नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर ह्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतात. आपण व्हिडिओ तर पाहता परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ हवामान विभागाअंतर्गत ज्या काही अपडेट आपल्याला येतात त्यानुसार आपण बनवित असतो. तर आपल्या शेतकरी बांधवांसाठी तसेच आपल्या शैक्षणिक विद्यार्थ्यांसाठी आणि सर्व मित्रमैत्रिणींसाठी राज्य शासन, केंद्र शासनाच्या ज्या काही GRनुसार अपडेट येतात असतात, माहिती येत असते, त्या हिशोबाने आपण व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपण सतत सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत असतो. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर आपण गेले काही दिवस विश्रांती घेतलेल्या पावसाने आता संपूर्ण महाराष्ट्रात हजेरी लावण्यास सुरुवात केली असून काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार, तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा, तर काही ठिकाणी वादळी वाऱ्याचा पाऊस हा सुरू आहे असून आपल्या काही शेतकरी बांधवांचे फळबागेचे, पालेभाज्याचे अथानात नुकसान होत आहे आणि खूप प्रमाणात पाऊस पडायला सुरुवात झालेली असून आपण बघू शकता हैदराबाद या भागालगत आणि महाराष्ट्रालगतील काही राज्यांमध्ये पावसालाही सुरुवात झालेली असून आज आपण बघू शकता सोलापूर, कोल्हापूर या भागात, नांदेड आणि हैदराबाद लगतील काही भाग या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा पडणार असून पुढील काही तास हा सतत चालू राहणार आहे. तर आपण बघू शकता अकलूज, सांगली, सातारा, सोलापूर या भागात मुसळधार पाऊस चालू असून पंढरपूर, इंदापूर, बार्शी, करमाळा, दौंड, बारामती, तुळजापूर, पेठ, वडूज, vita, Jat, Sangli, Kodoli, Karad, Satara, Chiplun या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा चालू आहे. तर मित्रांनो, लातूर या भागामध्ये सुद्धा पाऊस हा पुढील काही दिवस सुरूच राहणार आहे. तर पुणे, अहमदनगर, नांदेड, औरंगाबाद या भागामध्ये सुद्धा पुढील काही दिवस पावसाला अशीच दमदार सुरुवात राहणार आहे. तर आपल्या शेतकरी बांधवांनी, ज्या शेतकरी बांधवांची पेरणी झालेली आहे तर त्या शेतकरी बांधवांसाठी हा उपयुक्त पाऊस असून ज्या शेतकरी बांधवांच्या मशागतीची काही कामे राहिलेली आहेत तर त्यांचा काही नाईलाज आहे, कारण पाऊस हा नैसर्गिक असतो. त्याच्यामुळे काही शेतकरी बांधवांच्या पेरणीची किंवा मशागतीची कामं ही रखडलेली असून पुढील काही दिवस पाऊस हा सतत पडणार आहे आणि आपल्या पिकांची नासधूस ही होऊ नये यासाठी आपल्या शेतकरी बांधवांनी आपल्या शेतातील ज्या ठिकाणी पाणीसाठा होतो त्या ठिकाणी पाणीसाठ्याचा निचरा कसा होईल त्या पद्धतीचं नियोजन करायला हवं आणि तशा स्वरूपाचा पाऊस हा पुढील काही दिवस होण्याचा अंदाज नाकारता येत नाही. तर आपण सोलापूर जिल्ह्यातील तुळजापूर, बार्शी, पेठ, लातूर, करमाळा, इंदापूर, बारामती, वडूज, विटा, जत, इंडी, पंढरपूर या भागामध्ये आपण बघू शकता पुढील काही तास पाऊस हा सुरूच राहणार असून आपण सोलापूर जिल्ह्यातील काही तालुक्यांमध्ये बघू शकता अक्कलकोट या तालुक्यामध्ये मुसळधार, त्यात मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा संततधारेत राहणार असून मुस्तीचा भाग असेल, नंदुरबार असेल या भागामध्ये मुसळधार पाऊस हा होऊ शकतो. तर वळसंगचा भाग आहे, अक्कलकोटचा भाग आहे, केळघरचा भाग आहे, मंगोळीचा काय भाग आहे, बेलाटीचा जो काही भाग येतो या भागामध्ये आपण बघू शकता पावसाला दमदार एंट्री ही चालू झालेली असून आपण या भागामध्ये खूप प्रमाणात पाऊस हा पडू शकतो. तर अशा हवामान विभागाच्या ज्या काही अपडेटनुसार आम्ही आपल्यापर्यंत सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूबच्या चॅनल माध्यमातून आपल्यापर्यंत माहिती पोचवत राहू. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून सर्वप्रथम तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. तर कमेंट बॉक्समध्ये आपण कुठून व्हिडिओ पाहता हे नक्की लिहा आणि जे फीचर आलेलं आहे नवीन, जे कमेंट बॉक्समध्ये आपण स्क्रोल केल्यानंतर हाईपचं फीचर आहे, त्या फीचरला प्लेस करून आपल्याला सहायता करा. तर धन्यवाद मित्रांनो.